आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. ना घोषणा ना जीआर, थेट अंमलबजावणी. मुलगी जन्मल्यास प्रसूतीचा खर्च पूर्ण माफ. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा कौतुकास्पद उपक्रम. मुलगी जन्माला आली आणि चिंता मिटली उपक्रमामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर सुखद आनंद. बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी वाचवा देश वाचवा असा प्रसिद्धी आणि प्रचार शासन अनेक संघटना करत आहेत. मात्र ना घोषणा ना जीआर अन घाट प्रचार शासन आणि अनेक संघटना याची प्रत्यक्षात थेट अंमलबजावणी सांगोल्यातील डॉक्टर परेश खंडागळे आणि डॉक्टर स्वाती खंडागळे यांच्या खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला इथं होतीये. मुलगी जन्माला आल्यानंतर नॉर्मल प्रसूतीसाठी येणारा दवाखान्याचा खर्च पूर्ण माफ करून खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलाय आणि याचं कौतुक देखील सर्व स्तरातून होत आहे. मुलाप्रमाणे मुलींच्या जन्माचे स्वागत व्हावे, मुलीच्या जन्माचा दर वाढावा म्हणून स्त्री जन्माचे अनोखे स्वागत करण्यासाठी खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे. कन्यारत्न जन्मल्यास नॉर्मल डिलिव्हरीचे हॉस्पिटलचे बिल पूर्ण माफ केलं जाणार आहे व सिझेरियन झाल्यास हॉस्पिटल बिलामध्ये सवलत देण्यात येईल, अशी माहिती खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली आहे. सदर उपक्रम अमर्यादित काळासाठी चालू राहणार आहे. तरी सांगोला शहर आणि तालुक्यातील रुग्णांनी या अनोख्या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर परेश खंडागळे आणि डॉक्टर स्वाती परेश खंडागळे यांनी केलं आहे.